उमेदवार जाहीर होऊ शकला नाही. कल्याणमध्ये गोंधळाचं चित्र आहे. बहुतेक ह्यांचे सगळे उमेदवार हे दिल्लीतून जाहीर करतील भारतीय जनता पक्षाचे लोक, असं दिसतंय मला. यांच्या हातात काही राहिलेलं नाही. बोला.
सर, हातकणंगले कोल्हापूरमध्ये धनंजय मंडलिक यांनी आमिष दिला एक प्रकारे की कागल आणि चंदगड या विधानसभामध्ये जो जास्त लीड देईल त्याला 5 कोटीचा निधी दिला जाईल, बक्षीस आमिष दिला. तसंच दुसरीकडे कोकणात नितेश राणे सरपंचांना दम देत आहेत की जर नाही जर आम्हाला समर्थन दिलं नाही, जर आम्हाला लीड दिला तर तुमची कामं होऊन देणार नाही. म्हणजे आमिष आणि धमकी असं देखील दिला जातो.
हा <clears throat> कोल्हापूर, हातकणंगले आणि कोकणामध्ये भाजप आणि मिंदे गटाच्या उमेदवारांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी जे धमकी सत्र सुरू केलेलं आहे किंवा जे आमिष दाखवले जात आहेत
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
त्याची दखल महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाने घ्यायला हवी, किंबहुना देशाच्या. तुम्ही आमिष दाखवता 5-5 कोटीचा निधी देण्यासंदर्भात, तुम्ही सरपंचांना धमक्या देताय. एका बाजूला तुम्ही विरोधकांवर आचारसंहिता अत्यंत कडक आणि कठोर पद्धतीने लावताय आणि त्याच वेळेला सत्ताधारी पक्षाचे लोक सरपंचांना धमक्या देत आहेत, मतदारांना आमिष दाखवतायत. हे चित्र लोकशाहीसाठी मारक आहे आणि निवडणुका योग्य पद्धतीनं होत नाही आहेत याचं हे चित्र आहे.
सर, विकासाच्या मुद्द्यावर
मंडलिकांनी एक वादग्रस्त विधान केलं काल, शाहू
कोणी?
अमित शहा.
महाराज हे कोल्हापूरचे खरे वारसदार नाहीत, त्यांना दत्तक घेण्यात आलेलं होतं असं मंडलिक म्हणाले होते.
मग मंडलिक वारसदार आहेत का? या मंडलिकांचे वडील सदाशिवराव मंडलिक माझ्या माहितीप्रमाणे शाहू महाराजांच्या खूप जवळ होते आणि शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊनच सदाशिवराव मंडलिक हे राजकारणामध्ये काम करत होते कोल्हापुरात. कोल्हापूरची गादी ही शाहू महाराजांची गादी, शिवाजी महाराजांची गादी. त्या गादीविषयी महाराष्ट्राला नेहमीच आदर आणि श्रद्धा आहे. या निवडणुकीत तुमच्या पायाखालची वाळू सरकते हे म्हटल्यावर तुम्ही महाराष्ट्राच्या श्रद्धास्थानांवर ज्या प्रकारे चिखलफेक करताय हे लक्षण चांगलं नाही. शाहू महाराजांनी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून जी भूमिका घेतलेली आहे त्या आधीपासून ते सामाजिक कार्यामध्ये आहेत, कोल्हापूरच्या घडामोडीमध्ये काम करतायत. अशा वेळेला राजकीय स्वार्थासाठी जे उमेदवार आहेत, काय त्यांचं नाव, मंडलिक, त्यांनी ही भाषा वापरावी हे महाराष्ट्र सहन करणार नाही.
अमित शहा यांनी काल नांदेडमधल्या सभेमध्ये असं म्हटलंय की काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे जे तिन्ही पक्ष आहेत ते नकली पक्ष आहेत, त्यांच्याकडे लक्ष देऊ नये.
हो, त्यांनी जे विधान केले तेच आधी विधान या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं, आपल्याला माहीत असेल चंद्रपूरला. आता असली कोण आणि नकली कोण हे अमित शहा ठरवू शकत नाहीत. तुमच्या हातामध्ये पैसा आणि सत्ता आहे म्हणून निवडणूक आयोगाला आणि आमच्या विधानसभा अध्यक्षाला हाताशी धरून तुम्ही जर एखादा पक्ष खरा की खोटा ठरवणार असेल तर जनता ते सहन करणार नाही. आणि याच नकली शिवसेनेचे जे प्रमुख आहेत तुम्ही म्हणताय त्यानुसार त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांच्यासमोर नाक रगडण्यासाठी आपण मातोश्रीवरती अनेकदा आलेला आहात. हेच उद्धव ठाकरे, तीच शिवसेना आणि तीच मातोश्री आपण स्वतः आला होतात ना आम्हाला पाठिंबा द्या हे सांगण्यासाठी 2019च्या लोकसभा निवडणुकीत, तेव्हा हीच शिवसेना असली होती. आता तुम्ही हे खोटे गोटे गळ्यामध्ये अडकून फिरताय आणि त्यांना तुम्ही असली म्हणताय. हेच गोटे तुमचा कपाळमोक्ष केल्याशिवाय राहणार नाही.
शिंदे गटाचे
महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे दोन खरे पक्ष आहेत. बाकी अमित शहानी जे डुप्लिकेट पक्षाच्या स्थापना करून अजित पवार आणि शिंदे यांना दिलेले आहेत त्याचा निकाल या निवडणुकीत जनता लावल्याशिवाय राहणार नाही.
गटाचे नेते गजानन कीर्तीकर यांनी काल महायुतीच्या सभेमध्ये असं म्हटलं, गजानन कीर्तीकर महायुतीच्या सभेमध्ये काल असं म्हणाले की संसद नक्की ताब्यात घ्या, मोदी जनतेने आवाहन केलंय, पण मित्रपक्षांचा मान राखा, विरोधी
सर, जिस तरह से कल अमित शाह का स्टेटमेंट आया था, उन्होंने
संसद मोदींना संसद ताब्यात घेता येणार नाही.
पक्षांच्या मागे
हा रशिया नाही, इथे पुतीनशाही चालणार नाही. इथे लोक ठरवतील, मतदार ठरवतील. भारताची संसद, भारताच्या लोकशाहीचे सूत्रधार कोण असतील हे मोदींना ठरवणार, हे अमित शहा ठरवणार नाही. निवडणुकीच्या माध्यमातून, मतपेटीच्या माध्यमातून ते ठरवलं जाईल. नरेंद्र मोदी यांना नक्कीच गैरमार्गानं संसद ताब्यात घ्यायची, पण या देशाची जनता ते होऊ देणार नाही. बोलिये.
सर, हिंदी में जानना.
त्यांनी खंत बोलून दाखवली.
तर Sanjay Raut यांनी पुन्हा एकदा सत्ताधाऱ्यांवर, अमित शहा यांच्यावर आणि मोदींवर सडकून टीका केलेली आहे.